नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आजचा मी डेली ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आज होती होळी आणि नैवेद्य पण करायचा होता, त्यासोबतच घरातलं कामही आवरायचं होतं, त्यासोबतच हर्षू तर मध्ये किरकिर इतका करतोय, त्याचं पण बघायचं होतं आणि त्याचं आवरून त्याला खाली पाठवायचा होता. तर करायला घेतल्यावर काही वाटत नाही, पटकन आवरतंय, बट करायच्या अगोदर एक तास दोन तास इतकं टेन्शन राहतंय की कधी आवरेल कधी आवरेल म्हणून. त्यात आमचे मासे बघा कसे चुलबुल चुलबुल करायला लागलेत. ह्यांना बघून ना मन इतकं शांत होते, भारी वाटते एकदम. तर चहा शिजवायला ठेवला होता मी, चहा पीपर्यंत म्हटलं शिट्टा तरी होतील, कुकर लावून घेऊया. तर आज बनवणार होते पुरणपोळी. पुरणपोळीचा नैवेद्य करायचा होता. तसं तर जास्त पुरणपोळी मला काय आवडत नाही, बट आता नैवेद्य करायचा म्हटल्यावर बनवायला पाहिजे. तर इथे चहा ओतून घेतला होता. ह्यांना म्हटलं चहा प्या, तर हे म्हटले एवढा पहिलाच वरनं उन्हाळा, त्यात गरम गरम चहा दे, गळा भाजू दे की माझा. ठीक आहे म्हटलं, ओतून ठेवते, कधी प्यायचा आहे तेव्हा प्या. तोपर्यंत म्हटलं भांडी तरी घासून घेऊया. तेवढ्यात आला हर्षू. हर्षूला तर काहीतरी काम असलं की सारखं मम्माचीच आठवण येते, मम्मा मम्मा करून बडबडत असतोय. तर इथे डाळ लावून घेऊया म्हटलं ह्याला कुकरला. जास्त काही पोळ्या मी बनवत नाही, कारण की मी खात नाही, हे पण एकच पोळी खातात, फक्त आई बाबा खातात, अजून काय हर्षू पण एवढा पोळी काही खात नाही. त्यामुळे मी थोडी डाळ घालते आणि त्यातली पण अर्धी डाळ मी आमटीमध्ये मिक्सरला लावून घालते. तिथे मी चहा पिला होता, तर म्हटलं आता पहिला पीठ मळून ठेवूया, म्हणजे पीठ मुरेल छानपैकी. आणि थोडंसं हळद ॲड केली होती मी. पुरणपोळीचा थोडा कलर पिवळा असला की छान वाटते. इथे गव्हाचं पीठ घेतलं होतं, ह्यामध्ये थोडा एक एक जण आता म्हणजे खेडेगावातनी मी बघते प्रत्येक ठिकाणी मैदा हा मिक्सच करतात, नाही केलेलंच चांगलं असते, पण ते काय चवीसाठी करतात मिक्स, असो मी काय करत नाही. तर मी गव्हाचं पीठ इथे मळून घेतलेलं आहे पोळीसाठी आणि छान असं मसलायचं आहे पीठ हे, म्हणजे पोळी कुठून फाटत नाही काय नाही, पीठ एकदम असं मस्त होतंय. जास्त पण पातळ पीठ करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे स्टार्टिंगला, कारण की आपलं सगळं आवरल्यानंतर आपण पोळी करतोय तोपर्यंत ते पीठ पातळ होतंयच. तर इथं हे पीठ मळून झालेलं आहे. आता मी चपातीचं पीठ मळाय घेणार आहे. आमच्या घरात काही पण असं चपात्या जास्त कराव्या लागतात, पोळ्या तेवढ्या 4-5 केल्या की त्या बी 2 दिवस चालतात. तर इथे डाळ शिजलेली होती, याची मी येळवणी काढून घेणार आहे. येळवण्याची आमटी मात्र मोठं भांडं भरून करायला लागते, कारण की 2 दिवस ह्यांना इतकी आवडते, ते मटणाचा रस्सा पितात की तसं पितात त्यांनी येळवण्याची आमटी. तर हे बघा मी ही डाळ ही पण त्यातच अर्धी घालणार आहे आणि ह्याच्या मोजून 5 ते 6 पोळ्या करणार आहे. येळवण्याची आमटीच जास्त करते, त्यासाठी ती डाळ त्यात घातलेली आहे आता मी.
ह्यामध्ये हा गूळ मिक्स करून घेत आहे. गूळ जेवढा आपल्याला गोड पाहिजे त्या अकॉर्डिंग आपण घालू शकतो आहे. आणि ह्यामध्ये तसं तर सुंठ पण घालतात, बट मी काही जास्त घालत बसत नाही. तेवढीच बडीशेप थोडीशी भाजून आणि 2 वेलदोडे त्यात ॲड करणार आहे मी. आणि ही गुळवणी कोण आईबाबा तर खात नाहीत, ह्यांना एकट्यांनाच लागते ही गुळवणी, तेवढ्यासाठी करायला लागते. तर हे बघा, हे मी बडीशेप भाजून घेतली होती आणि 2 वेलदोडे घेतले होते. हे मिक्सरला साखर थोडी ॲड करून बारीक करून ह्या पुरणामध्ये ॲड केला आहे. तर आता ही गुळवणी आपली शिजलेली आहे. पुरण असं छानपैकी एकजीव करून असं घट्ट करून घ्यायचं आहे. तर पुरण गार करायला ठेवलं आहे तोपर्यंत म्हटलं आमटीची तयारी करूया. तर आमटीसाठी मी इथं तीळ जिरं भाजून घेतलं होतं, त्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसण आणि एक अर्धा टमाटर काही जास्त घातला नाही, अर्धाच टमाटर घातला होता, त्याची पेस्ट करून घेतली होती. तर आमटी फोडणी घालत आहे. तेल थोडं जास्तच घालायचं, म्हणजे कसं कट आला की ना मस्त वाटते आमटी. जसं कट येत जाईल तर तसं चव होत जाते ती. आणि कढीपत्ता ॲड केला होता, मसाला छानपैकी असा भाजलेला आहे. ह्यामध्ये आता लाल तिखट आणि मीठ ॲड करत आहे मी. गरम मसाला 1 चमचा टाका, मी काय ॲड केला नव्हता. आणि ती येळवणी ॲड करायची. आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल ना, म्हणजे जेवढी आमटी पाहिजे असेल त्या अकॉर्डिंग तुम्ही पाणी टाकू शकता. त्यातमध्येच मुलग्याला सोडायला हे खाली गेले होते, तर त्याचा व्हिडिओ केला आहे, कसा डान्स करायला आहे बघा. त्याला तर इतका डान्स आवडतोय रे बाबा बाबा, झोपेतनं उठला कुठनं गाण्याचा आवाज आला की हा मुलगा डान्स करायला चालूच करतोय. <laughs> किती छान डान्स करायला आहे बघा. ते पोरं टिमकी वाजवायला लागलेत ना, त्या तालावर नाचायला येतो. <laughs> तिथे होळी रचलेली आहे बघा, पोरी रांगोळी काढत आहेत. तर इथे आमटी शिजायला मी ठेवली होती, सांडगं तळून घेत आहे. त्याच कढईमध्ये मी भाजी पण फोडणी घालणार आहे. तर तुम्ही पण निवदाला पुरणपोळीच बनवताय काय? ह्याच कढईमध्ये मी भाजी फोडणी घालत आहे. हे मी जिरं घातलं होतं, कढीपत्ता घातला होता आणि हिरवी मिरची आणि आलं लसणची पेस्ट केली होती, ती ॲड केली होती. आणि बटाट्याची भाजी म्हटल्यावर कांदा भरभरून पाहिजे हो, मस्त लागते चव. तर कांदाही त्याचा भाजून घेणार आहे. ह्यांना म्हटलं कांदा हलवा तोपर्यंत हर्षू रडत होता, त्याचा आवरून घेते. मग त्यांनी तोपर्यंत कांदा ह्याचा हलवला होता भाजीपर्यंत. मी हर्षूला तयार केला. मग ह्यामध्ये हळद आणि मीठ ॲड केलं आणि बटाटे टाकून परतून घेतले आणि कोथिंबीर ॲड केली. आणि बटाट्याच्या भाजीला काही वेळ लागत नाही हो, 5च मिनटात होते. गाईज, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जावा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा मला. आणि ते भाजी आपली अशा तऱ्हेने तयार झालेली आहे. तर आता सगळं झालेलं आहे, आता पुरणपोळी लाटाय घेऊया. पुरणपोळी तशी तर तेलाची पण छान लागते. आमची आजी, आमची मम्मी वगैरे सगळी तेलाची करतात, पण इथं निप्पाणीकडे आल्यावर मी पिठाची शिकले. इकडं पिठाचीच पुरणपोळी बनवतात आणि छान लागते ही पण. ॲक्च्युली मऊ पण राहते आणि टेस्ट पण मस्त लागते. असं काही नाही की तेलाचीच पुरणपोळी छान लागते. पुरणपोळी ती पुरणपोळी हो. तर इथं अशी ह्याला तेल मात्र जास्त लावायचं आहे. ती तेलाची कशी लाटताना तेल जास्त लावायला लागते हो, ह्याला कसं भाजताना तेल जास्त लावायला लागते. तर तेल लावलं की कसं खुसखुशीत पण लागते आणि मऊ पण मस्त राहते पुरणपोळी. तर अशा तऱ्हेने आपल्या पोळ्या पण बनवून तयार झालेल्या आहेत. नैवेद्य भरून घेते मी. देवाचा नैवेद्य मी नंतर काढणार आहे, कारण की उन्हाळ्यामुळे ना काय माहीत का मुंग्या खूप येत आहेत हो. मग देवाऱ्यावर आणि नैवेद्य ठेवून गेलं हो, मुंग्या वगैरे आल्या की होते.
वाजव की.
मग भरून आल्यावरच काढते देवाचा. आता लावून टाकले मुलांना खाली.
सोड सोड.
किती छान रडवतंय हो. <laughs> मुलं माझी खूप शान आहे. तर अशा तऱ्हेने होळीचा कार्यक्रम इथे पूर्ण झालेला आहे. सणाची एक मज्जाच वेगळी असते ना, असे दिवसभर चाहूल असते एक मनामध्ये हुरहुर की आज सण आहे, सण आहे, सण आहे.